चा रिव्ह्यूमध्ये खूपच छान असं आपल्याला जाणून घ्यायचं आहे. पण त्याआधी प्रेक्षकांनो, इथे तुम्ही आत्तापर्यंत आपलं Mira's Voice हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. अशा छान छान आणि सोबतच डेली मालिकांचं अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलवरती सतत पाहायचे आहेत, ऐकायचे आहेत. प्रेक्षकांनो, खूपच सुंदर असा इथे भाग झालेला आहे, कारण आता इथे जी काही तनया आहे, तनयाने एका गोष्टीचा विचार इथे केलेला असतो आणि तो म्हणजेच की इथे काही जरी झालं तरीसुद्धा हे सत्य मी कोणालाच समजू देणार नाही, हा विषय तिच्या मनामध्ये सुरू असतो. हा विषय इथे तिच्या मनामध्ये सुरू असल्या कारणाने प्रेक्षकांनो बऱ्याच काही अशा व्यवस्थित पद्धतीने गोष्टी झालेल्या असतात. आता तिचं एक म्हणणं असतं की नाही, काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता मी ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या इथे बाहेर पडू देणार नाही. जेव्हा आता इथे हे सर्वजण हॉस्पिटलमध्ये जातात, हे सर्वजण हॉस्पिटलमध्ये गेल्याच्या नंतर तिथे चेक होतं आणि चेक झाल्याच्या नंतर खरं तर आता इथे डॉक्टर जे आहेत ते सुद्धा इथे जी काही आपली ही आहे वसुंधरा आहे, वसुंधराला इथे त्यांनी हातमिळवणी केलेली असते आणि हातमिळवणी केल्याच्या नंतर इथे त्या स्वतःच्या मुलीचंच मुली स्वतःच्या मुलीच्या बाबतीतच ह्या सर्व काही गोष्टी इथे त्या करत असतात, कारण त्यांना आता इथे त्या घराला वारस स्वतःच्या मुलीकडूनच द्यायचा असतो आणि म्हणूनच त्यांचे हे सर्व काही प्लॅन इथे सुरू असतात. आणि काही जरी झालं तरीसुद्धा आपण ही गोष्ट ह्या पद्धतीने लपून ठेवणार आहोत हे सुद्धा आता इथे तिचं म्हणणं असतं. पण आता प्रेक्षकांनो, काही जरी झालं तरीसुद्धा इथे जी काही आपली ही आहे तनया आहे, तनया मात्र इथे हे लपून ठेवत असते, पण आपली वसू जी आहे, वसू मात्र ह्या सर्व गोष्टींचा इथे व्यवस्थित पद्धतीने शोध घेणार असते आणि व्यवस्थित पद्धतीने इथे शोध घेण्यासाठीचेच तिचे हे जे काही प्रयत्न आहेत ते इथे सुरू असतात. त्याचबरोबर आता इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जेव्हा आता इथे जी काही वसू आहे, वसू तिच्या आईबाबांकडे गेलेली असते आणि तिच्या आईबाबांकडे गेल्याच्या नंतर आता इथे तिच्या निदर्शनामध्ये एक गोष्ट आलेली असते आणि ती गोष्ट म्हणजेच की आता काही जरी झालं तरीसुद्धा आपण ह्या सर्व गोष्टी ह्या पद्धतीने केलेल्या आहेत आणि ह्या सर्व गोष्टींचा सोक्षमोक्ष आपण इथे लावायला पाहिजे असं इथे तिचं म्हणणं असतं. आणि ती तिच्या आईबाबांशी बोलत असते तेव्हा तिच्या आईबाबासुद्धा तिला एक गोष्ट सांगत असतात, ही जी काही तनया आहे आणि त्याचबरोबर वसुंधरा मॅडम ज्या आहेत ते ह्या पद्धतीने कसं वागू शकतात आणि कशा पद्धतीने ह्या सर्व गोष्टी करू शकतात हे आपल्याला समजत नाही. आणि त्याचबरोबर तू आता काय करायचं ठरवलेलं आहेस आणि हे सर्व काही सत्य जे आहे ते इथे सर्वांसमोर आलंच पाहिजे, ह्यासुद्धा गोष्टीचा त्या आता इथे विचार करताना सुद्धा प्रेक्षकांनो आपल्याला इथे व्यवस्थित पद्धतीने पाहायला दिसत आहेत. आता मात्र ऑफिसमध्ये जो काही आकाश आणि इतर सर्वजणच असतात आणि सर्वजणच इथे त्या ऑफिसमध्ये असल्याकारणाने आता इथे प्रेक्षकांनो काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता इकडे वसू आकाशला फोन करते आणि वसूने आकाशला फोन केल्याच्या नंतर ती आता एक गोष्ट इथे सांगत असते आणि ती म्हणजेच की तुम्ही सर्वजण कशा, तुम्ही जेवलात का वगैरे. आणि तेव्हा आकाशला विचारल्याच्या नंतर जी काही वसू आहे वसू बोलत असते तेव्हा आकाश बोलत असतो काय झालेलं आहे आज असा का फोन केलास, तू बरी नाही आहेस का? तेव्हा आता इथे वसू बोलत असते मी ठीक आहे, पण तुम्हाला काय झालं आहे, तुमचा आवाज खूपच जास्त वेगळाच येतोय. तेव्हा इथे आकाश बोलत असतो मला खूप टेन्शन आलेलं आहे, कारण आता ह्या सर्व गोष्टी कशा पद्धतीने होतील हे मला कळत नाही आणि त्याचबरोबर आता हे सर्व असं झालेलं आहे त्यामुळे कुणाला काय सांगावं, कशा पद्धतीने सांगावं हेच मला कळत नाही आहे. आणि त्याचबरोबर आता तू म्हणतेस त्याप्रमाणे जर खरंच तनया प्रेग्नंट नसेल तर आई बाबा कशा पद्धतीने हे सर्व काही पाहतील हे तर मला इथे कळत नाही, असं सुद्धा इथे आकाश बोलत असतो. आणि तेव्हा आता इथे जी काही वसू आहे ती त्याला आधार देण्याचं काम करते, समजावण्याचं काम करत असते. ती म्हणत असते की तुम्हाला काळजी करण्याची काहीच गरज नाही, सर्व काही व्यवस्थित होणार आहे आणि सर्व काही गोष्टी ज्या आहेत त्या व्यवस्थित पद्धतीने पार पडतील, त्यामुळे तुम्ही काळजी वगैरे करू नका, असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. पण आता ह्या सर्व गोष्टी ह्या पद्धतीने तर झालेल्याच असतात प्रेक्षकांनो, पण आणखी एक सर्वात महत्त्वाची अशी गोष्ट असते की आता काही जरी झालं तरीसुद्धा आता इथे जी काही तनया आहे तनयाने हे सर्व काही अरेंज केलेलं असतं, पण कसं अरेंज केलं असेल हाच प्रश्न मात्र इथे वसूला पडलेला असतो. तिला खरं तर त्या डॉक्टरांना सुद्धा भेटायला जायचं असतं आणि त्या भे डॉक्टरांना इथे भेटायला जाण्यासाठी ती तयारसुद्धा झालेली असते. पण इकडे आकाश बोलत असतो, वसू मला एक गोष्ट कळत नाही, तू त्या डॉक्टरांना इथे भेटायला चाललीस खरी, पण आता ते डॉक्टर तुला सर्व काही गोष्टी ते आपल्या बाजूने बोलतील किंवा खऱ्या सांगतील हे कशावरून ते, कारण ते डॉक्टर जे आहेत ते इथे एवढं खोटं बोललेले आहेत म्हटल्याच्यानंतर वसुंधरा मॅडमने आणि त्याचबरोबर इथे तनयाने त्यांना हायर केलेलं असेल आणि त्याचबरोबर ते आपल्या बाजूने खरं नाही बोलू शकत किंवा आपल्याला त्या गोष्टी इथे नाही सांगू शकत, मग हे सर्व काही कसं होईल असे इथे आकाश हा तन वसूला विचारत असतो. तेव्हा वसू बोलत असते की तुम्ही काळजी करू नका, माझ्या मनामध्ये खूप मोठा प्लॅन आहे आणि तोच आपण इथे वर्क करणार आहोत. तर इकडे मात्र आता जो काही आकाश आहे त्याच्या आईबाबांनी इथे जो काही लहान बेबी येणार आहे किंवा जे काही लहान बाळ येणार आहे त्याच्याकरिता इथे छान असं स्वेटर वगैरे विणलेलं असतं आणि त्याच्याकरिता छान असं स्वेटर वगैरे विणल्याच्या नंतर आता इथे त्या त्याच्या बाबांना दाखवत असतात की बघा ना मी हे छान असं स्वेटर वगैरे विणलेलं आहे, कसं आहे काय आहे. आणि तेव्हा आता इथे ते बोलत असतात की हो सर्व काही छान आहे आणि तेव्हा त्या खूपच जास्त खुश असतात, कारण त्यांना असं वाटत असतं की आता छोटं बाळ जे आहे ते आपल्या घरामध्ये येणार आहे आणि छोटं बाळ आपल्या घरामध्ये येणार असल्याकारणाने सर्व काही गोष्टी ज्या आहेत त्या खूपच छान पद्धतीने इथे होतील वगैरे वगैरे असं सुद्धा आता इथे ते बोलत असतात. आणि तेव्हा त्यांनी ह्या गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर आता जो काही आपला हा आहे आकाश आहे, आकाश हे सर्व काही पाहत असतो, वसूसुद्धा हे सर्व काही पाहत असते. वसूच्या मात्र डोळ्यामध्ये खूपच पाणी आलेलं असतं, कारण तिला असं वाटत असतं की हे सर्व काही काय आहे. आणि त्याचबरोबर आता ही जर गोष्ट इथे ह्या लोकांना समजली तर मग मात्र काय होईल, कशा पद्धतीने इथे आता ही जी काही लोकं आहेत ती कशा पद्धतीने हे सर्व गोष्टी इथे सावरतील वगैरे वगैरे हे सर्व काही इथे तिला पाहायचं असतं. आणि त्याचबरोबर ह्या सर्व काही गोष्टी इथे तिला पाहिल्याच्या नंतर आता तिला हे सुद्धा इथे समजत नसतं की काय करावं, कशा पद्धतीने ह्या गोष्टी आपण इथे हँडल करू शकतो का, असं इथे तिच्या मनामध्ये येत असतं. तर आता प्रेक्षकांनो संध्याकाळची वेळ असते आणि जो काही आकाश आहे तो इथे ऑफिसवरून घरी आलेला असतो. घरी आल्याबरोबरच इकडे मात्र जी काही तनया आहे तिची बाहेर जायची गडबड सुरू असते, वसूची बाहेर जायची गडबड सुरू असते. तेवढ्यात आज तो लवकर आलेला असतो आणि जी काही वसू आहे ती बोलत असते, आज तुम्ही एवढ्या लवकर कसे काय आलेला आहात, सर्व काही ठीक आहे ना, आणि त्याचबरोबर काय झालेलं आहे. तेव्हा इथे तो बोलत असतो, नाही सर्व काही ठीक आहे, पण मी आलो असंच लवकर, काय झालं, तू कुठे बाहेर निघालीस का? तेव्हा इथे ती बोलत असते, बरं थांबा मी तुमच्याकरिता छान असा चहा पटकन बनवून देते, मला बाहेर जायचं आहे. तेव्हा इथे तो बोलत असतो, तुला कुठे जायचं आहे, काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा इथे जी काही वसू आहे ती बोलत असते, हो मला डॉक्टरांना भेटायला जायचं आहे आणि त्याच डॉक्टरांना की तनयाच्या. आणि तेव्हा इथे तो बोलत असतो, नाही मला राहू दे, चहा नको देऊ, पण एकटी जाऊ नकोस, मी सुद्धा तुझ्यासोबत येतो. तेव्हा इथे जी काही आपली वसू आहे ती बोलत असते, नाही त्याची काहीच गरज नाही आहे, मी जाते एकटी वगैरे, तुम्हाला येण्याची काही गरज नाही आहे. तेव्हा आकाश बोलत असतो, नाही म्हटलं ना आपण दोघं जण सोबत जाणार आहोत आणि मी तुला एकटीला नाही पाठवणार, कारण एवढी मोठी रिस्क आहे आणि तू एवढं मोठं काम करायला चाललेली आहेस, त्यामुळे मी सुद्धा तुझ्यासोबत येतो. असं म्हणूनच ते दोघंसुद्धा आता हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी निघालेले असतात. आणि तेव्हा जाताना त्यांच्या मनामध्ये जो काही आकाश आहे त्याच्या मनामध्ये असा विचार येतो की वसू आपण खरं चाललेलो आहे, पण ती डॉक्टर आपल्याला सर्व काही खरं सांगेल किंवा जो काही त्यांचा इथे प्लॅन आहे तो आपल्याला खरा सांगेल हे कशावरून, आणि त्याचबरोबर आपण त्यांच्या त्या गोष्टीवरती विश्वास तरी कशा कशा ठेवायचा, काय करायचं हे मला नाही समजत आहे, आणि तू अशा पद्धतीने बोलत आहेस आणि अशा पद्धतीने बोलल्याच्या नंतर मात्र आता काय करायचं हे सुद्धा मला कळत नाही. मग आता ते कसं सांगतील आपल्याला की ते शक्य तरी आहे का, असं इथे ते बोलतात. आणि तेव्हा त्यांनी ह्या गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र आपली जी काही इथे आता हे आहे वसू आहे ती बोलत असते, त्याकरिता माझ्याकडे भन्नाट असा एक प्लॅन आहे, तुम्ही त्याची अजिबातच काळजी करू नका आणि तो प्लॅन जर वर्क झाला तर आपल्याला सर्व काही गोष्टी इथे व्यवस्थित पुराव्यासकट मिळणार आहेत आणि पुराव्यासकट ह्या सर्व गोष्टी इथे मिळाल्याच्या नंतर तनया हे सर्व काही का करत आहे, कशामुळे करत आहे हे सुद्धा आपल्याला इथे समजणार आहे. असं इथे जी काही आपली वसू आहे ती आकाशला इथे सांगण्याचा प्लॅन करते आणि दोघांनी सुद्धा हे सर्व काही इथे ठरवल्याच्या नंतर आता ते इकडे हॉस्पिटलमध्ये जायला निघतात. हॉस्पिटलमध्ये गेल्याच्यानंतर त्या डॉक्टरांना वगैरे ते भेटणार असतात आणि जो काही वसूने केलेला प्लॅन आहे तो मात्र इथे ती अंमलात आणणार असते. तर प्रेक्षकांनो अशाच नवनवीन छान छान डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर आपल्या Mira's Voice channel subscribe करा. चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन किंवा बाजूची घंटी किंवा जे काही ऑलवर सेट करून प्रेस करा, म्हणजेच की अशा छान छान डेली मालिकांचे रिव्ह्यू तुम्हाला आपल्या चॅनलवरती सतत पाहायला ऐकायला मिळणार आहे. भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत पाहत राहा पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेचे छान छान रिव्ह्यू.